आम्ही जे सांगतो की आम्ही सर्वांना बरोबर घेऊन चाललोय, आमच्यामध्ये भेदभाव नाही, माणुसकी हीच आपली जात आहे. आणि त्या प्रकारे आम्ही त्या रस्त्याने, तुमचाही तोच विचार आहे. प्रतिभाताईंनी आजपर्यंत जे काही काम केलंय ते शिवशाहू फुले आंबेडकरांच्या विचारांनीच त्यांनी या सगळ्या क्षेत्रामध्ये काम केलेलं आहे. त्याच्यामुळं ताईंची, माझी, भुजबळ साहेबांची, नरहरीची, माणिकरावांची, अनिल भाईदाची विचारधारा ही वेगळी नाही, ही एकच आहे. त्याच्यामुळं आपल्याला कुठं पुढच्या एकंदरीत वाटचालीत कशाही प्रकारची अडचण येणार नाही. आज मी आदिवासींच्या करता वेगळा निधी देण्याचं काम करत असतो, त्यामध्ये शिक्षणाच्या दृष्टिकोनातनं आणखीन काही करण्याची गरज असेल तर ते तुम्ही सांगा, कारण तुम्ही तिथं फील्डवर काम केलेलं आहे, तुम्हाला तिथले बारकावे माहिती आहेत, तिथल्या अडचणी तुम्हाला माहिती आहेत. आपल्याला एवढा मोठा निधीचा विनियोग पै पैचा चांगल्या करता केला पाहिजे. त्याच्यामध्ये मुलांना मुलींना डीबीटी आपण केलेलं आहे, त्याचा खरोखरीच फायदा होतो का, त्यामध्ये काही अजून बदल करायला पाहिजे का, या सगळ्या गोष्टी या पण आपण आम्हा लोकांच्या लक्षामध्ये आणून द्या आणि तशा पद्धतीनं आपण पुढं वाटचाल करण्याचं काम करूया.